अ, मी प्रभाग क्रमांक सहा, म्हणजे आम्ही चारही उमेदवार आहेत. मी सहा ड मधनं अ, उभा आहे. काल रात्रीपासनं एक व्हिडिओ व्हायरल होते की माझ्यावरती हत्या, अ, खंडणी असे अनेक गुन्हे दाखल आहेत, परंतु हा माझा पोलीस व्हेरिफिकेशनचा सर्टिफिकेट आहे. माझ्या नावे एकही गुन्हा किंवा मी तर काय सांगतो की माझ्या नावे एक एन सी पण नाही आहे. विरोधकांचं हे एक विकृत वागणं, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते गडबडलेले आहेत. त्यामुळे समाजामध्ये आणि एक अ, माझी इमेज डाऊन करण्याचा, चारित्र्य मलिन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे आणि याच्याने आम्हाला काही फरक पडणार नाही, कारण की नागरिक आणि मतदार सुज्ञ आहेत, त्यांना हे सगळं माहिती आहे की हे सगळं फेक आहे. कारण की मला प्रभागातील प्रत्येक नागरिक मला हा जवळनं ओळखतो. त्यामुळे फक्त एक माहिती लोकांना मिळावी त्यासाठी आम्ही हे
काय नक्की मेसेज होता? काय मेसेज नक्की काय यायचा? काय
म्हणजे समज व्हिडिओमध्ये असं आहे की माझ्यावरती एक हत्ये हत्येचे गुन्हे आहेत, माझ्याकडे खंडणीचे गुन्हे आहेत, असे अनेक गुन्हे माझ्यावरती व्हायरल, अशी एक फक्त व्हिडिओ फिरते आणि अशा उमेदवाराला तुम्ही मत द्याल का, असं एक व्हिडिओ बनवून फक्त एक माझा फोटो लावला आहे आणि त्याच्यावरती रेड सिग्नल करून आणि अशी माहिती लिहिली आहे.
व्हिडिओ मेसेज
असं बाकी तर काही नाही आहे.
कोण पसरवतं?
आता हे अ, सांगू शकत नाही. फेक I D बनवलेली आहे सोशल मीडियावर आणि फेक I डीच्या माध्यमातून हे सर्व काम चालू आहे. आम्ही वारंवार रिपोर्ट करून ते ब्लॉक करण्याचा प्रयत्न करतो, ब्लॉक होते, वापस रिसेंड होते. त्यामुळे हो, आम्ही तक्रार दाखल करायची प्रोसिजर चालू आहे. आता आमची तक्रार दाखलही होईल.
काय फेक I डीच्या माध्यमातून अपप्रचार करणे आणि ज्या वेळेला कार्याने हरू शकत नाही, विचाराने हरू शकत नाही. आमचा जो पॅनल आहे हा एक आदर्श पॅनल म्हणून प्रचार यंत्रणेमध्ये अ, प्र- प्रचार यंत्रणेमध्ये आदर्श पॅनल गणला गेलेला आहे आणि त्याला कुठेतरी कलंकित करण्याचा विकृत विचाराने ज्या वेळेला त्यांच्याकडे ना तत्व आहेत, ना विचार आहे, ना कार्य आहे, मग कुठेतरी ही विकृती ह्या क्लिपच्या माध्यमातून, या फेक I डीच्या माध्यमातून बाहेर आलेली आहे. आणि आमचा तुम्ही त्या फेसबुकवरती ज्या काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत लोकांनी आणि ज्या जागेवर ज्यांची घरं आहेत त्यांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, या विकृतीचा आम्ही भ्याड विकृतीचा जाहीर निषेध करत आहोत.